आता आपण आलो तर आपले गणेश मामाजी भेटले आहेत, तर करण दादाच्या रिसेप्शनसाठी आले आहेत. बघू शकता तुम्ही. काय म्हणे तुम्हाला?
काही नाही नाही नाही, नमस्कार घेतला त्याच्यासोबत आणि सांगितलं दोन गोष्टी.
हा हा. नो, आता आम्ही गावाकडे निघून राहिलो तर करण दादाशी भेट घेतली आणि अभिनंदन केलं दादाला आणि आम्ही निघून राहिलो आपल्या गावाकडे जायसाठी. बघू शकता श्रीता गाडी चालवून राहिली, मी मागं बसून आहो, कारण की श्रीताचा आपल्यावर विश्वास आहे, श्रीता गाडी बराबर चालू शकते. मला नाही का तेवढी गाडी चालवता येत नाही, तर दादालाच गाडी चालवत लावते. तर आता आपण निघून राहिलो आपल्या केडी गावाला. तर तर मित्रांनो, कसे तुम्ही? आपल्या डेली vlog तुमचं हार्दिक स्वागत आहे. आणि सकाळ सकाळचे अकरा वाजले आणि आपल्या व्लॉगची सुरुवात झाली. आता मी वऱ्याला जाऊन राहिलो तर तन्नू म्हणे प्रेस करून देतो म्हणे, तर कर म्हणलं बाई, म्हणलं प्रेस करून दे म्हणलं. तर आता आपण जाऊन राहिलो वऱ्याला आणि आपले भावी आमदार करण दादा देवतळे यायचं आज रिसेप्शन आहे. तर आपण ते रिसेप्शन अटेंड करण्यासाठी जातो. आपल्या वडिलाच्या नावाची पत्रिका आलेली आहे, तर बाबा म्हणतो ते तुम्ही जा बा, तर शशीदादा तू जा म्हणते, आम्ही चाललो शशीदादा मी. आणि चला मग आपण अटेंड करू, खूप माहोल करू आणि त्यांना भेटू आणि त्यांना शुभेच्छा देऊ. तर आपण जेवण वगैरे करून घेऊ आणि नंतर शशीदाच्या घरी जाऊ. मित्रांनो, आता माझी तयारी वगैरे झाली तर शशीदाचा फोन आला तर लवकर या म्हणे. तर साडे अकरा होत आहे म्हणे. तर बाहेर निघलो तर आपले दादाजी ना आप्पाजी बसून आहे मस्त, दोघे मित्र आहे, तर लहानपणापासून मित्र आहे, दोघे मस्त बसून आहे, आपलं किट्या मस्त जेवण करताय. तर आता मी आपली गाडी बाहेरच आहे, तर गाडीला किक मारू आणि शशीदाच्या घरी जाऊ. भेटतो शशीदाच्या घरी जायला. मी शशीदाच्या घरी आलो तर शशीदा रेडी होऊन तयार आहे. तर आता आम्ही चाललो करण दादाच्या रिसेप्शनसाठी. तर चला मग.
Sorry for me, 'cause it's just a perfect story. You said you were running for me, but I just for our story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story.
तर मित्रांनो, मी आपल्या वोर्यामध्ये आलो तर कोणाचं दर्शन झालं? आपल्या शाळेचं दर्शन झालं. मी पाचवी ते बारावी पर्यंत ह्या शाळेमध्ये शिकला. तर हे शाळेचं नाव हिरालाल लोहिया महाविद्यालय हे.
मित्रांनो, आम्ही आता हॉलपाशी आलो तर बघू शकता पार्किंगचा एरिया खूप भारी दिसून राहिला. पूर्ण गाड्या दिसून लक्झरी, पूर्ण गाड्या दिसून राहिल्या. आमची लक्झरी हे आहे मारी दिकरो. तर आता आम्ही चाललो अंदर. तर आपल्या गावाची पण आली आहे म्हणते, तर अंदर जाऊ ना, तर आपण जाऊ त्याला भेटू.
तर मित्रांनो, आम्ही आता सेलिब्रेशनमध्ये आलो तर बघू शकता आपले सर्वसाधारण शेतकरी लोक होते उपस्थित होते या रिसेप्शनमध्ये. आणि मला वाटलं की राजकारणी लोक काही आले असतील, पण कोणी दिसलं नाही मला. आणि आपले सर्वसाधारण शेतकरी लोक उपस्थित होते. मला बी खूप छान वाटलं की आपल्या शेतकऱ्याला सुद्धा आपल्या रिसेप्शनमध्ये बोलावले गेले आणि सर्व आपले शेतकरी त्यांना अभिनंदन करून राहिले. तुम्ही बघा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि कमेंट करा. तुम्ही सर्वात जास्त कमेंट आले पाहिजे आपल्या ब्लॉगमध्ये. तर आपले भावी आमदार इथं बसून आहे आणि त्यांच्या वाईफ वगैरे, तर याच्या परिवार सुद्धा बसून आहे. तर आपण जाऊ त्यांना भेटू आणि त्यांचा परिचय थोडा सांगतो तुम्हाला आणि व्लॉग एंडिंगपर्यंत पहा आणि सबस्क्राईब करा. आणि आता मी त्यांच्याकडे चाललो, तुम्ही व्लॉग एंडिंगपर्यंत पहा आणि समोर काय काय होणार आहे तुम्हाला कळेल. आणि आपला भावी आमदार तुम्हाला दिसतच आहे. आणि तुम्ही सबस्क्राईब करा आणि शेअर करा. खूप viral झाला पाहिजे व्हिडिओ, शंभर कमेंट पाहिजे या व्लॉगमध्ये.
आता आपण चाललो आता करण दादाच्या भेटीसाठी, तर बघू शकता तुम्ही. आणि त्यांना कॉंग्रॅच्युलेशन सुद्धा म्हणून घेऊ आपण. आणि आपले करण दादा जे आहे इथं उपस्थित झाले आहे आणि आपले आमदार आहे भावी हे आणि आम- वहिनी. माझं एक दादा छोटंसं एक चॅनल आहे ब्लॉगचा आणि ब्लॉग डेली ब्लॉग टाकतो. पहिलं गोटी टाकलं होतं, आता डेली ब्लॉग टाकतो. बरोबर. दोन शब्द. आणि हे आमचे सभापती. आता आपण आलो तर आपले गणेश मामाजी भेटले आहेत, तर करण दादाच्या रिसेप्शनसाठी आले आहेत. बघू शकता तुम्ही. काय म्हणे तुम्हाला?
काही नाही, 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 नमस्कार घेतला त्याच्यासोबत आणि सांगितलं दोन गोष्टी.
हा हा. तर आम्ही गावाकडे निघतो आम.
हो, तुम्ही निघा, आम्ही येतो थोडंसं अंदून.
तर श्वेता आपली गाडी आणायला गेले, तर बघू शकता व्ह्यू मस्त दिसून राहिला. नो, आता आम्ही गावाकडे निघून राहिलो, तर करण दादाशी भेट घेतली आणि अभिनंदन केलं दादाला. आणि आम्ही निघून राहिलो आपल्या गावाकडे जायसाठी. बघू शकता श्वेता गाडी चालवून राहिली, मी मागं बसून आहो, कारण की श्वेताला आपल्याला विश्वास आहे, श्वेता गाडी बराबर चालू शकते. मला नाही का तुम्ही गाडी चालवता येत नाही, तर दादालाच गाडी चालवायला लावते. तर आता आपण निघून राहिलो आपल्या केडी गावाला. तर चला मग जाऊ गावाला, गावाला जाऊन तुम्हाला भेटू आता.
Into the sky, the summer was alive, going to the end of time. I can see the deadlight, eyes were perfect. Is it really the end? Just
मित्रांनो, आत्ता मी घरी आलो ना, सकाळीच गेलो, अकरा वाजता गेलो ना, आत्ता आलो, पाच वाजले. तर बघू शकता आपलं घर पुरं शांत शांत आहे. तन्नूबाई आपली मोबाईल पाहून राहिली, आपलं किट्या मस्त चारा खाऊन राहिले, कोंबडे मस्त बघू शकता तुम्ही. असे कोंबडे आपले ना, आपले दादाजी इथं बसून आहे, बघू शकता. तर आपले कोंबडे आता अंदर जाईन. मी आत्ता घरी आलो आमदार साहेबाच्या रिसेप्शन म्हणून. आणि ह्या ब्लॉगली मी इथंच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.